सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये खान अकॅडमीमध्ये मास्टरी ध्येय कशा प्रकारे द्यायचं आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. आपण यापूर्वी शिक्षकाचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्यामध्ये शाळा कशी ॲड करायची, त्याचबरोबर विद्यार्थ्याचे युजर ID आणि पासवर्ड कशा प्रकारे क्रिएट करायचे हे सर्व काही पाहिलेलं आहे. याच्या पुढे आपण जाणार आहोत ते म्हणजे मास्टरी ध्येय कशा प्रकारे द्यायचे. कारण मास्टरी ध्येय जर दिलं नाही तर विद्यार्थी सराव आपण सुरुवातीला दिलेल्या एक जे मास्टरी ध्येय दिलेलं आहे तेवढ्यावरच ते थांबणार आहेत. त्यामुळे तुम्हाला मास्टरी ध्येय तुमचा धडा शिकून झाल्यानंतर वरचेवर नवनवीन ध्येय देणं गरजेचं आहे, जेणेकरून धडा झालेला असेल सराव करण्यासाठी विद्यार्थ्यांना ध्येय दिले तर ते विद्यार्थी सराव करतील. यासाठी आपण मास्टरी ध्येय देणं गरजेचं आहे. ते कशा प्रकारे देता येतं ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहूयात. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझरला जाऊया आणि क्रोम ब्राउझरवर mr.khanacademy.org.login याला आपण टच करूया आणि सुरुवातीलाच खान ॲकॅडमी, चला खान ॲकॅडमी जॉईन करूया आणि शिकूया याला आपण टच करणार आहोत. तत्पूर्वी जर का तुम्ही यापूर्वी खान ॲकॅडमीवर रजिस्ट्रेशन तुमचं स्वतःचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर या ठिकाणी ह्या लिंकला टच केल्याबरोबर तुमचं स्वतःचं लॉग इन ओपन होईल. परंतु तुम्ही जर लॉग आउट केलेला असेल तर ते आपण कशा प्रकारे पुन्हा एकदा लॉग इन करायचं आहे ते आता आपण पाहणार आहोत. तुम्ही नवीनच असाल तर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर सर्वात खालच्या बाजूला आजच साइन अप करा या ठिकाणी जाऊन तुम्हाला अगोदर साइन अप करून घ्यावं लागेल. परंतु आपण यापूर्वी साइन अप केलेला असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी खान ॲकॅडमीवर इथं गेल्यानंतर आताच लॉग इन करा, याच्या खाली गुगल वापरून सुरू करा, फेसबुक वापरून सुरू करा, ॲपल वापरून सुरू करा आणि शेवटी आहे खालच्या बाजूस मायक्रोसॉफ्ट वापरून सुरू करा. आणि यामध्येच ऑरमध्ये ईमेल किंवा युजर नेम आणि खाली पासवर्ड आहे. आपण साइन अप करताना युजर नेम आणि पासवर्ड तयार केलेला आहे. आपण युजर नेम म्हणजे आपला स्वतःचा ईमेल ID आपण टाकून या ठिकाणी पासवर्ड टाकणार आहात आणि खाली लॉग इन म्हणणार आहात. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे ओपन होईल. यापूर्वी आपण या ठिकाणी वर्ग तयार केलेले आहेत, ते आपल्याला वर्ग दिसत आहेत. आपण अगोदर या ठिकाणी हे पेज डेस्कटॉप साईट करून घेऊया. डेस्कटॉप साईट केल्यानंतर आपल्याला सर्व सर्व व्यवस्थित दिसेल. आता या ठिकाणी मास्टरी ध्येय द्यायचं कसं, तर इयत्ता तिसरीमध्ये या ठिकाणी 5 विद्यार्थी दिसत आहेत. या 5 विद्यार्थ्यावर आपण क्लिक करूया. आता आपण शिक्षक डॅशबोर्डवर गेलेले आहात. या ठिकाणी माझ्या वर्गात 5 विद्यार्थी दिसत आहेत, त्यांचे युजर ID दिसत आहेत, शिक्षक वर्ग कोड दिसत आहे वर, आणि डाव्या बाजूला या ठिकाणी टूल्स इयत्ता तिसरी मॅथ 2025-26 विविध अभ्यासक्रमच्या खालच्या बाजूला कृती आढावा मास्टरी ध्येय आहे. या मास्टरी ध्येयच्या खालच्या बाजूस आहे नियुक्त करा, या ठिकाणी आपण टच करणार आहोत. टच केल्यानंतर पुढे आहे कोर्स किंवा युनिट मास्टरी ध्येय नियुक्त करा. आता ते कशा पद्धतीने करायचे ते आपण पाहणार आहोत. कोर्स निवडा, आपला निवडलेलाच आहे असतो अगोदरच. यानंतर कंटेंट निवडा, 2 नंबरला आहे. यामध्ये कोर्स मास्टरी ध्येय याला न क्लिक करता युनिट मास्टरी ध्येय आपण या ठिकाणी टच करणार आहात. या ठिकाणी यापूर्वी भौमितिक आकृत्यांची ओळख या हे ध्येय दिलं होतं, परंतु आता आपल्याला पुढचं ध्येय द्यायचं आहे. त्यामुळं मी इथे पुढच्या ध्येयावर टच केल्यानंतर तिसऱ्या मुद्द्यामध्ये ध्येय तारीख ठरवा, यामध्ये तारीख दाखवलेली आहे. ती तारीख मी अशा पद्धतीनं अगोदरची तारीख जरा कमी दिवसांचं ध्येय देत आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा तिसरा ध्येय निवडलं, त्याची तारीख सुद्धा पुढे गेलेली आहे, ती मी तारीख चेंज करून घेतली आहे. अशा प्रकारे मी 2 नवीन ध्येय दिलेले आहेत आणि खालच्या बाजूला 3 युनिट ध्येय तयार करा याला मी क्लिक करणार आहे. आणि त्याबरोबर आता मी एकूण 3 ध्येय विद्यार्थ्यांना दिलेले आहेत, मास्टरी गोल दिलेले आहेत. आता या ठिकाणी यापूर्वी जे भौमितिक आकृत्यांची ओळख हा घटक मी ध्येय म्हणून दिलेला होता, त्यामध्ये विद्यार्थ्यांनी किती प्रगती केली ते आता आपल्याला या ठिकाणी प्रगती पहा, या ठिकाणी आपल्याला कळणार आहे की यापूर्वी विद्यार्थ्यांना जे ध्येय दिलेलं आहे त्यावर विद्यार्थ्यांनी किती काम केलेलं आहे ते इथं दिसत आहे. बघा, 70%, 70%, 70%, 52% अशा प्रकारे माझ्या शाळेतील इयत्ता तिसरीतील 5 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. कोण किती काम केलेलं आहे किंवा किती सराव केला आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे.
बघा, प्रत्येक विद्यार्थ्याने या ठिकाणी किती काम केलेलं आहे, किती सराव केलेला आहे ते या ठिकाणी दिसत आहे. यातमध्ये 80% पूर्ण म्हणून या ठिकाणी ध्येय प्रगती पूर्ण झाल्याचे सुद्धा दाखवत आहे. या पद्धतीनं विद्यार्थ्यांनी केलेलं काम किंवा प्रगती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी दुसरं ध्येय पाहिलं तर यामध्ये सुद्धा प्रत्येकाने केलेल्या कामाचा आढावा या ठिकाणी आपल्याला प्रगती दिसत आहे. अशा पद्धतीने आपण ध्येय द्यायचे आहेत आणि ध्येय दिल्यानंतर आपण प्रगतीही पाहू शकणार आहात. धन्यवाद.